पुण्यामध्ये पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. शहरासह जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडाली आहे. मुसळधार पाऊस हा विविध भागांमध्ये सध्या सुरू आहे. पुण्यात जोरदार पाऊस सुरू आहे. अधिक माहिती जाणून घेऊया, प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर,
पुण्यात गेल्या काही मिनिटांपासून मुसळधार पाऊस सुरू झाला आणि अर्थात या अचानक आलेल्या पावसामुळे पुणेकरांची तारांबळ उडालेली आहे. मागचे काही मिनिटं हा पाऊस सुरू आहे आणि या सगळ्या पावसाचा जर आपण परिणाम बघितला तर काहीच मिनिटांमध्ये पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये अशा पद्धतीनं पाणी साचल्याचं चित्र आपल्याला रस्त्यांच्या काठावरती बघायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज अशा पद्धतीनं पाऊस अचानक आल्यानंतर वेगवेगळ्या भागांमध्ये पाणी साचलेलं दिसत असताना आणि सगळ्यात महत्त्वाचा कुठल्याही प्रकारचा अलर्ट किंवा इशारा इतक्या मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडेल अशा पद्धतीचा दिलेला नसताना देखील मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो पडलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं नवी पेठ म्हणा, प्रभात रोड म्हणा, कोथरूडचा काही भाग आहे, त्यासोबतच पुण्यातल्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि अनेक भागांमध्ये अशा पद्धतीनं रस्त्यांच्या काठावरती पाणी साचल्याचं जे चित्र आहे ते आपल्याला बघायला मिळते. आणि अर्थात अचानक आलेल्या पावसामुळे लोकांची मोठी तारांबळ झालेली आहे आणि काही लोक या सगळ्या पावसाचा फटका बसल्यामुळे अर्थात आपण बघितलं असेल तर रस्त्यांवर देखील नेहमी या भागात मोठी गर्दी असते, पण पाऊस पडत असल्यामुळे लोक देखील घराबाहेर पडणं टाळतायत आणि जे कोणी लोक आपल्याला घराबाहेर पडताना दिसतात बहुतांश सगळे चारचाकी वाहन चालक आहेत, काही दुचाकी चालवणारे लोक देखील आहेत. मात्र सगळ्यांनी रेनकोट जे आहेत ते पुन्हा एकदा बाहेर काढल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. परतीचा जो पाऊस आहे तो सुरू होईल अशा पद्धतीचा हवामान विभागानं अंदाज वर्तवलेला होता.
नक्कीच
मात्र मोठ्या स्वरूपाचा पाऊस सध्या पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पडताना आपण पाहतो आहोत.
ज्ञानेश्वर अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.